हा काढतो काढतो.
खिशात पैसे आहेत.
हा काढा काढा.
थांबा थांबा, पैसे काढतो.
हा काढ.
पाचशेची नोट.
हा घे घे. हा दाखव पैसे, दाखव पैसे, ते हातात दाखव पैसे, दाखव ते हातात पैसे, पैसे दाखव.
कुठल्या साहेबांचे आहेत ना?
हा घे घे, दाखव दाखव. हा हा घेतले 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 पैसे घेतले. हा हा घ्या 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 घे घे. ए,
हे पैसे येतोय.
हा घे घे घे. हा घे पैसे, फोटो घे.
तुमचे थांबायचं ना.
घ्या घ्या घ्या. हा ठोका ठोका ठोका. घ्या घ्या घ्या.
कुठे तो ट्रॅफिक कुठे?
हो, ते घ्या, त्याला घ्या. अ, तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? दोन मिनिटं. तुम्ही सांगितल्याशिवाय तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे?
वॉर्डनने रुपये घेतले.
हा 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 बरोबर आहे. बघा समोर पैसे आहेत पो- हा ह्या साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ते पैसे घेतात.
वॉर्डन म्हटला या साहेबांच्या हे पाचशे घेतले.
हा हा त्याच्यात त्याला दाखवलं. हा घे त्याला. हा कशा काय गाड्या थांबवता? हायवेला गाड्या घ्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? गाड्या थांबवायचा घे, तुला अधिकार आहे का पैसे घ्यायला? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का?
पैसे कुणाचे?
तुम्ही ऐकताय का बरं? आम्ही पण तीच करतोय.
व्हीआयपी पास करत होतो.
मग काय व्हीआयपी?
अरे पण ह्याची लायकीच नाही साहेब पैसे.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. पैसे कुणी घ्यायला लावले तुला? कोणत्या साहेबाचे? या साहेबाचे. यो पोलीसवाले ना? यांनी
साहेबाचं नाव सांग, साहेबाचं नाव सांग. अय, साहेबाचं नाव सांग ना. अय, अरे साहेबाचं नाव सांग तुझ्या.
ऐक, एकदा तू स्टेटमेंट बदललं तर तुला
सत्यपाल इंगळे, तू एक्सप्रेसला गाडीवाल्यांकडनं एंट्री घेतो.
हा, तुला पैसे तुला घ्यायला
प्रत्येक प्रत्येक बसवाल्याकडून एंट्री घेतो, प्रत्येक बसवाल्याकडून घेतो एंट्री. हा साहेबाचं नाव सांग.
बडे साहेब, बडे साहेब, बडे साहेबांनी सांगितलं म्हणून तू एंट्री घेतली, त्याच्यामुळे गाडीवाले तुला बोलतात, बरोबर आहे ना?
बडे साहेबांनी सांगितलं का? सर का?
दोन मिनिटं.
आणि ऐक ना भाऊ.
चौधरीवाल्यांचं नाही, तू घेतले ना पैसे, मी बघितलं पैसे पैसे घेतले आणि त्या बडे साहेबांनी सांगितलं ना. ठीक आहे. हो.
हे बडे साहेब आहेत, हे बडे साहेब स्वतः वॉर्डननी सांगितलंय, बडे साहेबांनी पैसे घेण्यासाठी स्वतः सांगितलेलं आहे की हा तुम्ही पैसे घ्यायला सांगताय म्हणून.
यांनी पैसे सांगितलेले ना त्या गाडीवाला पाचशे रुपये टॉकी टॉकी गाडी. हा, तुझ्या पी I ला फोन कर. पैसे कसं घेतो?
ये इकडे, इकडे ये इकडे. अरे इकडे ये.